नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण इयत्ता नववी भूगोल या विषयाचा धडा पहिला वितरणाचे नकाशे याचा स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. त्याआधी धड्याचे व्यवस्थित वाचन करा. प्रश्न पहिला आहे, खालील विधाने योग्य की अयोग्य ते सकारण लिहा. त्यामधील अ आहे, वितरणाच्या नकाशांचा मुख्य उद्देश स्थान दाखवणे हा असतो. आणि हे विधान अयोग्य आहे. त्याचं कारण लिहूया. वितरणाच्या नकाशांचा मुख्य उद्देश एखाद्या घटकाचे प्रदेशातील वितरण दाखवणे हा असतो. आता पुढचे दुसरे विधान पाहूया. क्षेत्रघनी पद्धतीच्या नकाशात उपविभागासाठी घटकांचे एकच मूल्य असते. हे विधान योग्य आहे, कारण क्षेत्रघनी पद्धतीच्या नकाशात प्रदेशातील उपविभागांच्या घटकातील कमीत कमी व जास्तीत जास्त मूल्य विचारात घेतात. त्यानंतर त्यांचे साधारणतः पाच ते सात गटात वर्गीकरण केले जाते व त्यानुसार संपूर्ण उपविभागासाठी संबंधित मूल्यवर्ग ग्राह्य धरले जाते. अशा प्रकारे क्षेत्रघनी पद्धतीच्या नकाशात उपविभागांसाठी घटकाचे एकच मूल्य असते. हे आहे या प्रश्नाचे उत्तर. आता पाहूया पुढचे विधान. क्षेत्रघनी पद्धतीतील नकाशा घटकांच्या मूल्याप्रमाणे छटा बदलत नाही. आणि हे विधान अयोग्य आहे. त्याचं कारण पाहूया. क्षेत्रघनी पद्धतीच्या नकाशात प्रदेशातील उपविभागांच्या घटकातील कमीत कमी व जास्तीत जास्त मूल्य विचारात घेतात. त्यानंतर त्याचे पाच ते सात गटात वर्गीकरण केले जाते. प्रत्येक गटानुसार एकच रंगछटा किंवा कृष्णधवल आकृतिबंध वापरले जातात. ते वापरताना वाढत्या मूल्यानुसार गडद होत जातात व ते मूल्य गटानुसार नकाशावर काढले जातात. म्हणजेच क्षेत्रघनी पद्धतीतील नकाशात मूल्याप्रमाणे छटा बदलतात. हे आहे या विधानाचं उत्तर. आता पाहूया पुढचं विधान. क्षेत्रकनी क्षेत्रघनी नकाशा उंची दाखवण्यासाठी वापरतात. हे विधान योग्य आहे की अयोग्य ते उत्तर पाहू. हे विधान अयोग्य आहे. ज्या चलांचे वितरण विलग असते त्यासाठी क्षेत्रघनी नकाशा वापरतात. ज्या चलांचे वितरण सलग असते अशा चलांचे वितरण दाखवण्यासाठी समघनी नकाशा वापरतात. उंची या चलाचे वितरण सलग असते, त्यामुळे उंची दाखवण्यासाठी क्षेत्रघनी नकाशाऐवजी समघनी नकाशा वापरतात. हे आहे याचं योग्य उत्तर.
पुढचं उ हे विधान आहे, लोकसंख्येचे वितरण दाखवण्यासाठी समघनी नकाशा वापरतात. याचं उत्तर पाहूया. मित्रांनो, उत्तर पाहण्याआधी चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक लाईक नक्की करा. हे विधान अयोग्य आहे, कारण पाहूया. लोकसंख्या या चलाचे वितरण सलग नसते, त्यामुळे लोकसंख्या वितरण दाखवण्यासाठी समघनी नकाशा न वापरता क्षेत्रघनी किंवा टिंब नकाशा वापरतात. आता पाहूया पुढचे विधान. टिंब पद्धतीच्या नकाशामध्ये प्रत्येक टिंबासाठी योग्य प्रभा प्रमाण असावे. या विधानाचे उत्तर पाहूया. हे विधान योग्य आहे, कारण मुक्तपणे विखुरलेल्या घटकांचे वितरण दाखवण्यासाठी टिंब पद्धतीचा नकाशा वापरतात. टिंब पद्धतीच्या नकाशामध्ये घटकांच्या मूल्यानुसार प्रत्येक टिंबाच्या आकाराचे प्रमाण ठरवले जाते. म्हणूनच टिंब पद्धतीच्या नकाशामध्ये प्रत्येक टिंबासाठी योग्य प्रमाण असावे लागते. आता पुढचं विधान आहे, समघनी नकाशे सममूल्य रेषांनी तयार करत नाही. याचं उत्तर आहे अयोग्य. कारण पाहूया. जेव्हा एखाद्या चलाचे वितरण सलग असते ते दाखवण्यासाठी समघनी पद्धतीचा वापर केला जातो. उदाहरणार्थ उंची, तापमान, पर्जन्य इत्यादी. सममूल्य असणारी ठिकाणे एका रेषेने जोडून हे नकाशे तयार केले जातात. अशा प्रकारे अशा प्रकारे समघनी नकाशे सममूल्य रेषांनी तयार केले जातात. यामधील शेवटचं विधान आहे, टिंब पद्धती वापरून वेगवेगळ्या भौगोलिक घटकांचे वितरण दाखवता येते. आणि ह्या विधानाचं उत्तर पाहूया. हे विधान योग्य आहे, कारण सांख्यिकीय माहितीच्या आधारे टिंब पद्धतीचा नकाशा तयार केला जातो. टिंब पद्धतीचे नकाशे तयार करताना केवळ गणना करून मिळवलेल्या माहितीचा उपयोग केला जातो. एखाद्या प्रदेशामध्ये टिंबे घेऊन टिंबे देऊन घटक वितरित झाला आहे, तशाच तऱ्हेने नकाशात टिंबे देऊन वितरण दाखवले जाते. म्हणूनच टिंब पद्धती वापरून वेगवेगळ्या भौगोलिक घटकांचे वितरण दाखवता येते. आपला येथेच हा योग्य की अयोग्य विधान ओळखा हा प्रश्न संपलेला आहे. आता आपण पुढचा दुसरा प्रश्न पाहूया. प्रश्न दुसऱ्यामधील पहिला पाहूया. अ वितरणाच्या नकाशांचे उपयोग व प्रकार स्पष्ट करा. याचं आपल्याला आता थोडक्यात उत्तर लिहायचं आहे. हे या प्रश्नाचं उत्तर आपण व्यवस्थित वाचून लिहायचं आहे. वाचून दाखवलं तर व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे तुम्ही वाचून व्यवस्थित लिहून घ्या. आता आपण यामधीलच पुढचा प्रश्न पाहूया. मित्रांनो, एक लाईक नक्की करा आणि जर आपल्याला हा स्वाध्याय आवडला असेल तर आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. चला तर मग पाहूया पुढचा प्रश्न.
पुढचा प्रश्न आहे, समघनी व क्षेत्रघनी पद्धतीतील फरक लिहा. या दोन्हीमधील फरक आपल्याला लिहायचा आहे. चला तर मग पाहूया समघनी पद्धत आणि क्षेत्रघनी पद्धत यामधील फरक. पहिला फरक, एखाद्या चलाचे वितरण सलग असते तेव्हा ते दाखवण्यासाठी समघनी पद्धतीचा वापर केला जातो. एखाद्या चलाचे वितरण विलग असते तेव्हा ते दाखवण्यासाठी क्षेत्रघनी पद्धतीचा वापर केला जातो. दुसरा फरक आहे, समघनी पद्धतीत चलाचे वितरण दाखवण्यासाठी सममूल्य रेषांचा वापर केला जातो. आणि दुसरा फरक आहे, क्षेत्रघनी पद्धतीत चलाचे वितरण दाखवण्यासाठी रंगछटा किंवा कृष्णधवल आकृतिबंध याचा वापर केला जातो. तिसरा फरक आहे, समघनी पद्धतीत चलाचे वितरण दाखवताना प्रदेशातील उपविभागांचा विचार केला जात नाही आणि क्षेत्रघनी पद्धतीत चलाचे वितरण दाखवताना प्रदेशातील उपविभागांचा विचार केला जातो. हे अशा प्रकारे फरक लिहायचे आहेत. पुढचा प्रश्न आहे, प्रदेशातील लोकसंख्या या घटकाचे प्रत्यक्ष वितरण दाखवण्यासाठी कोणती पद्धत उपयुक्त असते ते सकारण स्पष्ट करा. याचं उत्तर पाहूया. प्रदेशातील लोकसंख्या या घटकाचे प्रत्यक्ष वितरण दाखवण्यासाठी टिंब पद्धत किंवा क्षेत्रघनी पद्धत उपयुक्त असते. लोकसंख्या या घटकाचे वितरण विलग असते व हा घटक प्रदेशामध्ये मुक्तपणे विखुरलेला असतो. मुक्तपणे विखुरलेल्या घटकांसाठी टिंब पद्धत, तर ज्या घटकांचे वितरण विलग असते त्यासाठी क्षेत्रघनी पद्धत उपयुक्त ठरते. आता पुढचा प्रश्न तिसरा आहे, खालील माहितीसाठी कोणत्या नकाशा पद्धतीचा वापर कराल? पहिलं आहे, जिल्ह्यातील गा गव्हाचे तालुकानिहाय उत्पादन यासाठी कोणती नकाशा पद्धत वापरू? त्याचं उत्तर आहे क्षेत्रघनी नकाशा पद्धत. आता पुढचा प्रश्न पाहूया, जिल्ह्यातील प्रदेशाच्या उंचीचे वितरण यासाठी आपण समघनी नकाशा पद्धतीचा वापर करू. पुढचं पाहूया, राज्यातील पाळीव प्राण्यांचे वितरण यासाठी आपण टिंब नकाशा पद्धत याचा वापर करू. पुढचं आहे, भारतातील लोकसंख्येच्या घनतेचे वितरण यासाठी आपण क्षेत्रघनी नकाशा पद्धत याचा वापर करू. शेवटचा आहे, महाराष्ट्र राज्यातील तापमान वितरण यासाठी आपण समघनी नकाशा पद्धत याचा वापर करू. आता पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न चौथा आहे, कोल्हापूर जिल्ह्याच्या लोकसंख्या वितरणाचा नकाशा अभ्यासा व खालील प्रश्नांची उत्तरे द्या. त्यामधील पहिलं आहे, जिल्ह्यातील लोकसंख्येचे वितरण कोणत्या पद्धतीने दाखवले आहे?
जिल्ह्यातील लोकसंख्येचे वितरण टिंब नकाशा पद्धतीने दाखविले आहे. आता यामधील आ हा प्रश्न पाहूया. दिशांच्या संदर्भात दाट ते विरळ लोकसंख्येचे वितरण स्पष्ट करा आणि आपण याचं उत्तर लिहूया. मित्रांनो, उत्तर लिहिण्यासाठी आपण पुस्तकातून नकाशा पहा आणि असे उत्तर लिहा. कोल्हापूर जिल्ह्यात पूर्व दिशेस लोकसंख्येचे वितरण दाट आहे, तर पश्चिम दिशेस लोकसंख्येचे वितरण विरळ आहे. आता पाहूया पुढचा प्रश्न. सर्वात मोठा गोल असलेल्या ठिकाणी लोकसंख्या किती आहे? ते टिक ते ठिकाण कोणते? सर्वात मोठा गोल असलेल्या ठिकाणी लोकसंख्या वीस लाख एवढी आहे आणि ते ठिकाण कोल्हापूर आहे. हे या प्रश्नाचं उत्तर आहे. आता पाहूया आपण पुढचा प्रश्न. सर्वात कमी लोकसंख्या असलेला तालुका कोणता? आणि याचं उत्तर आहे गगनबावडा हा सर्वात कमी लोकसंख्या असलेला तालुका होय. विद्यार्थी मित्रांनो, आपला स्वाध्याय येथेच संपलेला आहे. असेच भेटू पुढच्या स्वाध्यायात. तोपर्यंत धन्यवाद. एक लाईक नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका.